केसी केल्या म्हणून आम्ही मागे का आमच्या लेकराचे मुद्दे आम्ही नाही बघू शकत आरक्षण हिसकू न चालणार त्याशिवाय सुट्टीच नाही मराठा बांधवांना विनंती तुम्ही मला सतरा तारखेला शब्द दिलाय महाराष्ट्रातल्या मराठ्यां आंदोलन करायचं पण शांत शांततेच्या आंदोलनात आंदोलन प्रचंड ताकद आहे प्रचंड ब्रह्मास्त्र पेलण्याची ताकद कोणाचाच हिंमत नाही कोणाचाच म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आले शांत पण आरक्षण घेतल्याशिवाय मग आठायचं नाही शब्द पहायचा मोडायचा नाही अजिबात नाही किती टायरिक ठरायची तुमच्या अंदाजाने मुंबई मुंबईच म्हणतो नाही नाही असं नाही असं नाही नाही याला काय अर्थ आहे मग अरे बाबा हा आपण याला काय अर्थ आहे का थोडं हा ना ते आहे खरं ह अच्छा अच्छा हा कळले कळले थांबा आता गप्पास कळलं ना तुम्हाला वाटतं मी बी लह का ना म्हणून शान आहे नाही काय मग मी बी ना असं कस हे बघा मी माझ्या जाती कोणी प्रामाणिकपणा सांगतो आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज आम्ही उठलो आणि काहीतरी जन भावना आहे म्हणून कोणी बी निघालो याच्यातला मराठा समाज नाही आम्ही परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस याला काही मर्यादा आहेत तुम्ही माझ्याकडून तीन महिन्याचा वेळ घातला नंतर चाळीस दिवसाचा घातला पुन्हा आता दोन महिन्याचा घेतला चोवीस पर्यंत तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समाजाला मूर्ख समजणार आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत आम्हाला काहीतरी भावना पण आहेत आमच्या लेकरांना काहीतरी त्रास मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार आम्हाला सुद्धा मर्यादा आहे मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला हा ना पुढे तर बोलणं द्या ना तुम्हाला मला मल पुढे तर बोलून द्या ना हा ते का व्हाय पण मला असं वाटतं आपले सध्या हा अरे मला बोलून द्या ना मग आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरायची का मग हा दिशा ठरवायची का तारीख पण ठरवायची का तारीख आणि दिशा ठरवायची का पुन्हा एकदा विचारतोय माय बापाला विचारल्याशिवाय मी काही करत नाही मग मला असं वाटत नाही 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 इतक्या जवळ आहे का अरे थबा लढायचं नाही मग जिंकून सुद्धा यायचं असं नाही मग उडलं की पळाले असं नाही मग गाफील वागायचं नाही आणि घात होतो समाजाचा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाचा सुद्धा अजे बात असलं नाही वागायचं मग मी तुमचाच आहे फक्त डाव टाकले म्हणून यशस्वी झाले फक्त डाव टाकलं ताकत नाही माझ्या अंगात फक्त बुद्धी वापरली आणि त्याला जोर तुमच्या शक्तीची म्हणून यशस्वी झाले गडबडला माणूस फसतो माग पुढं बघून चलायचं काटा आहे का चिखल आहे का पाय टाकायचा का फसत नाही आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपेशी होत नाही कधीच <laughs> तयार <ते रिला> लागा <laughs> तयारीला <ते> लागा तुम्ही पंधरा म्हणलात पण पंधरा नाही त्याच कारण बी सांगतो अग आपलं सगळं खरं असत कारण असे अठरा ते काय डाव टाकला माहिती तुम्हाला थांबा ना त्यांनी काय डाव टाकला माहित तुम्हाला तुम्हाला माहित नसला ऐका काय डाव टाकला त्यांनी आपल्याला नोटसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस के लागू केला किती तारखेपर्यंत अठरा पर्यंत <laughs> चोवीस जानेवारी मुंबई अमरण ऑपोषण आला आमरण ऑपोषण बला मुंबई मैदानावर वीस तारखेला करणार त्याला भेटायला मराठा येणार आम्ही भेटायला नाही सगळा भेटायला येणार नाही का, का। तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार तुम्ही टक्कल दाबून ठोता मराठ्यांना दाबलं स्वप्न आहे भाऊ आरक्षण पाहिजे मोक्रमा घरी मला हे सांगा तुम्हाला तारीख पटली का नियोजनाला टाइम पाहिजे सगळ्यांनी मनापासून हातवर हातभर करणे बदलायला शेवटच्या शांततेत जायचं शांततेत यायचं आरक्षण घेऊन शांततेत करणार का आठवड करून मला शब्द द्या मुलाला मी तुमच्या जोर करतोय मला फसवत नाही मी तुम्हाला कधी फसवत नाही पुन्हा एकदा आतवर करून सांगा सगळ्यांनी रोज बसा खाली आता आता पुढचं नियोजन सांगतो मी कस आरक्षण देत नाही बघू आहे का आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या पटापट कापस वेचून घ्या घरची व्यवस्था चांगली करा कारण एवढ्या पंधरा दिवस पाहिजेत काम करायला आपण शेतकऱ्याच्या पोरात मिटाय का शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली तेवढे ऐका अंतरवानी त्याही मुंबईला हा गोड त्यांचा जनसागर जाणार मधी मधी बाकीच्या जी आहे हो चला हा पायी जनसागर उसळणार जसा आता आत्ता बीडचा बघितला मी मत पुढे पुढं बदललं बरं का हा आधी नव्हतो जामच आणि मग पोपेत जायचं डांबराने चेट्टी थोड थेट मुंबई त्याबाद मैदान शिवाजी पार्काला आम्ही अमर उपोषणाला बसणार मराठ्यात भेटायला येणार येणार कस येऊन देणार नाही मग त्यांना जे जे बघायचं ते बघते महत्वाचा विषय आणखी एक सांगतो आजूबाजूला लक्ष ठेवा मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे आजूबाजूला लक्ष म्हणजे काय कोणी जर धोरणा करायला लागला गाडी पेटवायला लागला दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येत आपला नाही जागेवर धरून पोलिसांकड द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं सरकारला नाही करायचं जाग्यावर जा कर धरून पोलिसांकड द्यायचा कारण तो आपला नाही आणि आपला जरी ना। जा। जा जा असला ना जर तो जातो तो जर जा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं ता ते रस्ता कराला त्यांना रस्ता करा त्यांना दुःख वाटतं अम्बुलन्स इकडं उजव्या हाताला आंब्याच्या देशाने अम्बुलन्सला आणा चलत आले ते स्वतः चलत आले पण तब्येत खराब वाटतं बाकीचे खाली वा सारे त्यांना रस्ता करा बाकीचे उभा राहू नका त्यांना जाऊ द्या आंबुलान्स या आंबा कडे उजबी असं उजव्या हाताला ना मला बारीक देनासत भाऊ उगाच समाजाला माय बाप नाही म्हणलं